नमस्कार. Mumbai महानगरपालिकेची निवडणूक शेवटी दोन हजार सव्वीसच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा जानेवारी महिन्यामध्ये लागू शकते. तर या निवडणुकीसंदर्भात जे होणार आहे ते अगोदरच फिक्स मॅच असल्यासारखं सध्याचं वातावरण आपल्याला दिसतं. ते म्हणजे बघा की जी निवडणूक होईल महापालिकेची त्यामध्ये भाजप हा पक्ष एक हाती सत्ता मिळवेल. त्यांना कदाचित एकनाथ शिंदेची गरज सुद्धा लागणार नाही अशी अवस्था आहे. कारण त्या पद्धतीचं सेटिंग किंवा त्या पद्धतीचं जे काय इंतजाम जो आहे तो त्यांनी सर्व केलेला आहे. तर तो कसा आहे तो मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. तो असा आहे बघा, Mumbai मध्ये अकरा लाख दुबार मतदार सापडले आणि हे दुबार मतदार कोण आहेत, तर हे दुबार मतदार आहेत ज्यांनी बिहारमध्ये मतदान केलेलं आहे आणि आता तेच मतदार परत Mumbai मध्ये सुद्धा येऊन मतदान करणार आहेत. अशी परि असे मतदार हे आपल्याला याच्यामध्ये सापडतात. आणि निवडणूक आयोग हे कोणत्याही पद्धतीने हे मतदार ते कमी करणार नाही, कारण ही भाजपची वोट बँक आहे. दहा लाख कमीत कमी मतदार यातले हे भाजपकडे जातील, दहा ते त्याच्यापेक्षा जास्तच. त्यामुळे ही महापालिका जी आहे ती एक तसं बघायला गेलं तर ही हुकुमशाही पद्धतीनं भाजप जिंकणार आहे. जसं त्यांनी महाराष्ट्राची विधानसभा जिंकली, ईव्हीएम मध्ये घोळ केले, वोट चोरी केली, लाडक्या बहीण योजनेसारख्या योजना त्यांनी आणल्या, त्याच्यामुळे एक गट्टा त्यांचं मतदान तिकडे गेलं. नंतर बटेंगे तो कटेंगे हा एक प्रचार त्यांचा सतत चालूच असायचा. तर हे एक कारण आहे. तर ही लढाई जी आहे ती फक्त राज आणि उद्धव यांच्यासाठी महत्वाची नाही, तर ती महाराष्ट्राच्या अस्मितेची आहे. कारण एकदा Mumbai भाजपच्या ताब्यात गेली तर ते ओरबाडून खातीलच, त्याशिवाय महापालिकेसोबत Mumbai आणि आजूबाजूचा जो प्रदेश आहे, खास करून पालघर, वसई, विरार पट्टा जो तिकडून येतो तो पट्टाच एकंदरीत एक वेगळा करून भविष्यात त्याचं गुजरातशी विलिनीकरण किंवा तो भाग केंद्रशासित करणे हे सुद्धा भाजपच्या राजकीय धुरीण जे आहेत त्यांचे दिल्लीत बसलेले आखा तर ते नक्की करणार आहेत. तर ही गोष्ट इथं आपल्याला लक्षात ठेवायची आहे. त्यामुळे मराठी मतदार जो असेल त्यांनी एक गट्टा मतदान करणं हे गरजेचं आहे. राज उद्धव ठाकरेंसाठी नाही तर महाराष्ट्रासाठी, आणि एक प्रकारे संयुक्त महाराष्ट्रासारखी परिस्थिती ही सध्याच्या काळात लढ्यासारखी झालेली आहे. दुसरं असं आहे बघा, तर हे काही ह्या ज्या गोष्टी असतात बघा, हमारी मातृभाषा हिंदी है, हम हिंदी में ही बोलेंगे, तर हे जे काही आपण बघतो ना काय घटना तर अनेक दररोज घडतात, तर हे जाणीवपूर्वक हिंदी मतदान एक गट्टा करण्यासाठी केलेलं षडयंत्र असतं. याच्या मागं दुसरं काही नसतं. हे पेड असतात, ही लोक पेड बोलून ठरवून केलेले हे गुन्हे असतात, दुसरं काही नाही नसतं. अंगाशी आलं की मग थोडं माफी मागितल्यासारखं करायचं आणि मग आपण भूतदया दाखवतो आणि त्यांना सोडून देतो. तर हे हिंदी मतांचं एक गट्टा करण्यासाठी हे भाजपचं एक गलिच्छ असं षडयंत्र असतं. दुसरं काय होणार आहे बघा, आता मराठी मतांचं राज उद्धव एकत्र आल्यामुळं एकत्रीकरण, मराठी मतं एकत्र येतील, पण ते जर त्यांनी विधानसभेला केलं असतं तर परिस्थिती खूप चांगली झाली असती, पण तसं काही झालेलं नाहीये. मराठी मतांचं एक एकत्रीकरण होईल, पण ते शंभर टक्के मतदान होईल का, तर तसं नाही. सत्तर टक्के मतदान हा मराठीचं होऊ शकतं आणि यामध्ये पण खूप आपल्याला अडथळे दिसत आहेत. तर महाराष्ट्र मराठीला कायम घाटी घाटी म्हणून समजणारा जो जो गुजराती मारवाडी समाज आहे ना, तो एक गट्टा यावेळी सुद्धा भाजपकडे जाईल. याच्यामध्ये काहीही तुम्हाला तोडफोड करता येणार नाही या मतांच्या मध्ये, आणि ही मोठी धोकादायक अशी परिस्थिती आहे. त्यानंतर आपला जो मराठी माणूस आहे भ्रमिष्ट झालेला आहे हिंदुत्वाच्या ओझ्याखाली, म्हणजे ज्यांना गायपट्ट्यातलं हिंदुत्व असं म्हटलं जातं, ठीक आहे, काऊ बेल्ट, ठीक आहे, तर ते हिंदुत्व मराठी माणसाच्या जर डोक्यात असेल तर तो मराठी माणूस भाजपकडे सध्या ओढला जातोय, ठीक आहे, आणि त्यातून त्याला बाहेर काढणं ही खूप कठीण गोष्ट आहे. त्यामुळे महाराष्ट्र धर्माची जी व्याख्या आहे ती आणि खास करून जे प्रबोधन जसं व्हायला पाहिजे ते सध्या होताना दिसत नाहीये. त्यामुळे ही एक कठीण अशी परिस्थिती सध्या आपल्याजवळ आहे. आणि गायपट्ट्यातील हिंदी भाषिक, खास करून जो बिहारी आहे किंवा युपीवाला हिंदी भैया आहे तो तो भाजपकडे जाईल सत्तर टक्के, आणि उरलेले जे तीस टक्के आहेत ते उद्धव ठाकरे आणि काँग्रेस यांच्यामध्ये त्याची विभागणी होईल. आता होतं काय की बघा, त्या बिहारमधल्या लोकांना दहा हजार रुपये दिले तर त्यांनी तिथं सरळ मतदान केलं आणि ते त्यांना त्यांच्या राज्यामध्ये विकास कामं नको आहेत, तर ते मत पोटं भरण्यासाठी महाराष्ट्रामध्ये येतात, Mumbai मध्ये येतात. त्यामुळे त्यांना असंही काही पडलेलं नाहीये. त्यांना प्रचंड प्रमाणात पैशाचं वाटप होणार आणि तो मतदार तिकडं खेचला जाणार, ठीक आहे. त्यानंतर आणि त्यासाठीच्या गोष्टी घडवल्या जातात की मुद्दा मराठीचा अपमान करायचा, राज ठाकरेंना शिवीगाळ करायची, महाराष्ट्राला शिवीगाळ करायची, म्हणजे हिंदी लोकांच्या मध्ये एक प्रकारे भीती निर्माण होईल आणि तो मतदार भाजपकडे जाईल, महायुतीकडे जाईल. हे त्यामागचं साधं सोपं सरळ षडयंत्र आहे. त्यामुळे सध्या त्या मतदारांना सुद्धा दुखावणं उद्धव ठाकरेंना धोकादायक ठरेल. त्यामुळे हे ते कसं हाताळतात हे ह्या गोष्टी. तर मुस्लिम दलित वोट बँक जी आहे ती सध्या काँग्रेस आणि उद्धव ठाकरेमध्ये विभाजित होईल जर हे दोघं वेगळे वेगळे लढले तर, तरचा मी विषय सांगतोय, आणि शक्यतो ते लढू नयेत त्यांनी. आणि मशिदीवरील भोंग्यांचा राज ठाकरेंची जी भूमिका होती ती नक्कीच चांगली आहे, पण त्यातून त्यावेळी एक मुस्लिम समाज जो आहे तो राज ठाकरेंच्यावर काहीसा नाराज आहे. जेव्हा राज ठाकरेंनी मनसे काढली, पक्ष काढला, त्यावेळी महाराष्ट्राला मानणारा जो मुस्लिम समाज आहे तो राज ठाकरेंच्या पाठीमागं खूप ताकदीनं उभा होता, पण तो आता काहीसा त्यांच्यापासून दुरावला गेलाय. तर ते कसा हँडल करतात, तर त्यांच्याशी समन्वय साधणे हे खूप गरजेचं आहे सध्याच्या काळामध्ये राज ठाकरेंच्या अस्तित्वासाठी म्हणण्यापेक्षा एकंदरीतच महाराष्ट्राच्या भल्यासाठी. तर हा एक मुद्दा आहे महत्त्वाचा. त्यानंतर बाळासाहेब ठाकरे असताना सुद्धा बघा, भाजप हा स्वतःचा पक्ष विस्तारत होता, पण त्यावेळी त्यांनी ते कधी म्हटलं नाही की Mumbai चा महापौर हिंदू होणार, हिंदू होणार. पण आता विनोद शेलार सारखी माणसं जी म्हणतात ती की नाही, आशिष शेलार, सॉरी आशिष शेलार म्हणतात की नाही, Mumbai चा महापौर हा हिंदू असेल, मग मराठी माणूस हिंदी हिंदू नाही आहे का, अशी त्यांची गलिच्छ अशी मानसिकता ते दाखवून देतात. तर हे मराठी माणसांनी सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे की भाजपचा एक सर्वे आता फिरतोय बघा, तर त्यात त्यांनी Mumbai त त्यांना शंभर जागा मिळतील असं दाखवत आहेत. म्हणजे हे खास करून उद्धव ठाकरेंना गाफील ठेवण्याचं काम आहे, शिवसेना महाविकास आघाडीला गाफील ठेवण्याचं काम ते करतायत. तर Mumbai त सध्या बघा दोनशे पंचवीस सव्वीस पैकी एकशे पन्नास जागा या भाजप लढवेल स्वतः, आणि त्यामध्ये नव्वदचा जो स्ट्राईक रेट आहे त्यानुसार ते एकशे पस्तीस ते एकशे चाळीस जागा ते जिंकतील. आणि मनसे आणि उद्धव ठाकरे हे फक्त भाषिक मुद्द्यात अडकून कसे राहतील यामागं आता ते अर्णव खैरेचं प्रकरण आहे, त्या मुलांना आत्महत्या केली तर तो मुद्दा कारण नसता तापवला जातोय. भाजपचे जे I T sale असतात, हा चाळीस पैसे पर ट्विटवर काम करणारे, तर ते त्यानुसार ते काम करतात. त्यामुळे तो एक मुद्दा लक्षात घ्या. भाजपलाही मराठी मतांचा वाटा मिळेल हे आपण पाहिलंय. तर अकरा लाख मतदार जर सापडले तर हे ठाकरेंसाठी घातकच आहे. आणि मराठी मतदार जिथं जास्त आहेत, जसं की दादर म्हणू आपण, प्रभादेवी म्हणू, हा शिवडी असे मतदार पकडून चला, तर तिथला मराठी मतदार हा कमी होईल, कमी केले जातील ते अचानक. ठीक आहे. आणि जेव्हा तुम्ही मतदानाच्या दिवशी जाल त्या दिवशी त्या मराठी मतदाराचं नाव तिथं सापडणारच नाही, अशी परिस्थिती असेल. जसं लोकसभेला झालं, मतदान हे खूप स्लो केलं गेलं जाणीवपूर्वक, है ना, संत केलं गेलं, तसाच अनुभव तुम्हाला यावेळी सुद्धा येणार आहे. त्यामुळे याच्यावरती खूप काम करणं गरजेचं आहे. दुसरं आपण जे सांगितलं की हा एकशे पस्तीस एकशे पंचेचाळीस जागा त्या आणतील, शिंदे गट दहा ते पंधरा आणि अजित पवार जास्तीच्या चार जागा ते येऊ शकतील, ही त्यांची परिस्थिती आहे. म्हणजे एकशे साठ एकशे सत्तर जागांचं गणित भाजपनं आखलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर दुसरं गृहीतक जे आपण असं म्हणतो ते असं आहे, समजा काँग्रेस एकत्र लढली तर हे गृहीतक चांगलं काम करेल, म्हणजे साठ जागा उद्धव ठाकरे, मनसे वीस ऐंशी आणि हे काँग्रेस शं वीस म्हणजे शंभर आणि शरद पवार यांचा गट चार पाच म्हणजे एकशे चार एकशे दहा पर्यंत जातील, असं पण हे एक गृहीतक आहे. पण काँग्रेस जर एक एकत्र आली तर जे उत्तर भारतीय मतं जे आहेत, युपी बिहारी खास करून मतदान आहे, ते काँग्रेसकडे न जाता एक गटात त्याचं ध्रुवीकरण होऊ शकतं आणि ते भाजपकडे जाऊ शकतं. त्यामुळे ते मतदान फोड फोडणं सुद्धा खूप गरजेचं आहे महाविकास आघाडीसाठी. त्यामुळे हा एक कळीचा मुद्दा आहे, तर हे लक्षात ठेवणं आहे. तर रात्र वैऱ्याची आहे का? नक्कीच रात्र वैऱ्याचीच आहे. तर हे आपल्या सर्व महाराष्ट्रासाठी आहे, कारण Mumbai अजून किती दिवस महाराष्ट्रात राहील की नाही, ती राहणार नाही, कारण असंही ती महाराष्ट्र आणि मराठी माणसाच्या ताब्यातून कधीच सुटून निघून गेलेली आहे. तर आपली जबाबदारी आहे की आपण काय करतोय, कारण जिथं मतदान असेल तिथं मराठी मतदान हे सध्या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी आणि मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी केलंच पाहिजे, त्याशिवाय आपल्याला काही गत्यंतर नाही, हेच आपण याच्यामधून दिसतोय. Thank you.